इथं मध्ये आलं तरी मी आपली लोकांची अडचण होणार नाही, तर माझ्या पुढे या.
अहो पुणेकरांनो, तुम्हाला नमस्कार. आपल्या शहरामध्ये एक गोष्ट कायम असते, कार्यक्रम असतो, कुठे एखादी सभा असते, कुठे एखादं कीर्तन असतं, कुठे लग्न सोहळा असतो आणि यावरून एक महत्त्वाचा प्रश्न आपल्यासमोर निर्माण होतो, तो म्हणजे आपला नेहमी ये जा करणारा रस्ता अडवला जातो. आणि
इथं मध्ये आलं तरी मी आपली लोकांची अडचण होणार नाही, तर माझ्या पुढे या.
आता याच ठिकाणाहून ही कथा चालू होते आणि हाच अनुभव आला बारा डिसेंबरच्या त्या रात्री हडपसरच्या काळे पडळ परिसरामध्ये महाराष्ट्रातले प्रसिद्ध कीर्तनकार इंदुरीकर महाराजांचं कीर्तन त्या ठिकाणी होतं. लोक फक्त ऐकायला नाही तर आज काय टोला लागतोय हे बघायला येतात. गर्दी जमली. इतकी की सांगायला नको. एक जण म्हणाला, अरे कीर्तन नाही, हा कुंभमेळाच भरलाय. इकडे मंचावर भक्ती रंगात, तिकडे रस्त्यावर मात्र पुणेकराचा संयम संपायला लागलेला. घरी जायचं होतं पण रस्ता पूर्ण अडवलेला. कोणी गाडीत बसून म्हणतंय, भाऊ ऑफिसची मीटिंग आहे. कोणी म्हणतंय, अरे कीर्तनाला आलो होतो. पण आता वाटतंय देवच अडकवलाय. आणि मग जसं पुण्यामध्ये नेहमी होतं तसं पोलीस आले, पण हे साधे पोलीस नव्हते.
पर्याय काय असतो?
ते होते ह्या पुणे शहराची संपूर्ण व्यवस्था सांभाळणारे आणि महाराष्ट्रामध्ये मुंबईच्या खालोखाल जे प्रसिद्धीच्या झोतात होते ते आपले पुणेकर पोलीस. ते पाहतात रस्ता बंद, गाड्या सरकत नाहीत, लोक चिडलेले. मग साहेब म्हणतात, चला थोडं वर जाऊया, आणि डायरेक्ट साहेब मंचाकडे वळतात.
हा, बस बस, जाऊ दे, या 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 या.
आता दृश्य कल्पना करा, महाराजा महाराज माईकवर आणि समोर पोलीस. लोक एकमेकांना कुजबुजायला लागले, अरे आता काय होणार, यातून कीर्तन थांबणार वाटतं, आज व्हिडिओ व्हायरल होणार. आणि क्षणभर आवाज वाढली, थोडा रोखठोक संवाद झाला, कोणाचे ऐकायला तयार नाही असं वाटायला लागलं. पण इथेच गोष्ट बदलते. त्या पोलीस अधिकाऱ्याने अचानक माईक घेतला आणि म्हणाला, महाराजांचा कार्यक्रम चांगला आहे. हे ऐकून लोक हसले, म्हणाले, अरे साहेब ही फॅन निघाले. पण तो म्हणतो, मी स्वतः महाराजांचा कार्यक्रम पाहिलाय, एकत्र जेवणही केलंय. आता प्रेक्षकांमध्ये हशा फुटला, लोक जोरजोराने हसू लागले, हसायला लागले. आणि मग ती पुणेकर स्टाईल विनंती तुम्हा सगळ्यांना परिचित आहे. तर रस्त्याची एक लाईन मोकळी ठेवा, लोकांना जाऊ द्या आणि मग कार्यक्रम मनसोक्त करा. आणि काय आश्चर्य, पुणेकर नेहमी ऐकतात हे आपणाला पुन्हा एकदा अनुभवायला आलं. लोकांनी ऐकलं, गाड्या बाजूला होतात, हॉर्न बंद, रस्ता मोकळा. महाराजही म्हणाले, ठीक आहे, आधी व्यवस्था मग माझी भक्ती. आणि पुन्हा झालं कीर्तन सुरू. प्रसंग पाहून एक गोष्ट लक्षात येते, हा वाद नव्हता, हा अहंकार नव्हता, हा माझ्या पुणेकरांचा अभिमान नव्हता, हा फक्त समन्वयाचा अभाव होता, जो संवादाने सुटला. आज हा व्हिडिओ व्हायरल होत आहे. कोणी म्हणतं कोणी म्हणतं आयोजनाचं चुकलं, पण पुणेकर म्हणतो बरं झालं भांडण नाही झालं, कारण शेवटी रस्ता हा पण आपलाच, कार्यक्रम पण आपलाच आणि शहर पण आपलंच. तुम्हाला काय वाटतं, अशा मोठ्या कार्यक्रमामध्ये नेमकी जबाबदारी कुणाची असावी? कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच गोष्टीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.